नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, एक महत्त्वाची अपडेट आहे. Jawahar Navodaya selection test form भरण्याची लास्ट डेट एकोणतीस जुलै होती, त्यामध्ये आता डेट वाढवून मिळालेली आहे. सो डेट काय थोडक्यात आपण बघूया. पहिली डेट होती एकोणतीस जुलै. कोण फॉर्म भरू शकतो ते पण थोडक्यात मी परत या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि ही एक्झाम कधी असणार ते पण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. बघा, त्यासाठी इग्नाइट अकॅडमीकडनं लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपली नवोदयची स्टार्ट झालेली आहे. तुम्ही बॅच जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करून डायरेक्ट जॉईन करा. बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. लेक्चर किती वेळेस रिपीट करून बघू शकता. नोट्स तुम्हाला अवेलेबल आहे. टेस्ट बायलिंग्युअल खूप जास्त टेस्ट अवेलेबल आहे, नक्की जॉईन करा. आणि इग्नाइट अकॅडमीचा हा व्हॉट्सअपचा ग्रुप तुम्ही जॉईन नसेल केला तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लगेच जॉईन होऊन जा. त्यावर सुद्धा प्रत्येक गोष्टींची अपडेट आम्ही टाकत असतो. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जाण्यापूर्वी तुम्हाला सांगतो की प्रिव्हियसली काही व्हिडिओ मी घेतलेले आहे, त्या संदर्भात हे व्हिडिओ तुम्ही बघू शकतात आणि अपकमिंग सुद्धा काही व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढची अपडेट नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता बघा, ही एक्झाम कधी होणार आहे? तर ही एक्झाम तेरा डिसेंबरला फायनल आहे. तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे. साडे अकराचा वेळ असणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं की ही एक्झाम तुमची ऑफलाईन स्वरूपातली असणार आहे, ऑनलाईन नाही आहे. आणि परीक्षेचं माध्यम तुम्हाला कोणतंही निवडता येणार आहे. जसं की महाराष्ट्रासाठी तुम्हाला बघा यांनी लँग्वेज दिला आहे, इंग्लिश, हिंदी, कन्नड, मराठी, उर्दू, तेलुगू, गुजराती आणि बेंगॉली यापैकी एक भाषा तुम्ही निवडू शकता. परीक्षा पॅटर्न अगदी सिंपल बघा. मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणजे अंक काय म्हणजे आपण मानसिक क्षमता चाचणी शं चाळीस प्रश्न पन्नास मार्कांसाठी आहे. अर्थमॅटिक टेस्ट म्हणजे अंकगणिताचे वीस प्रश्न पंचवीस मार्कांसाठी. लँग्वेजचा पेपर तुम्ही कोणताही घेऊ शकता. मराठी घेतलं तर वीस प्रश्न पंचवीस मार्कांसाठी, अशा ऐंशी प्रश्न शंभर मार्कांसाठी दोन तासामध्ये क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायची आहे. आणि कोण देऊ शकतो तो पाचवीत असणारा विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतो. आता यामध्ये भरपूर सारे व्हिडिओ मी पाठीमागे घेतले, एकदा बघून घ्या. आणि तुम्ही बघितलं असेल याचं जे प्रॉस्पेक्ट्स आहे, हे प्रॉस्पेक्टसमध्ये सांगितलं होतं की फॉर्म भरण्याची लास्ट डेट एकोणतीस जुलै आहे. मात्र आता ही डेट वाढवण्यात आलेली आहे. तुम्ही ऑनलाईन तुम्ही बघितलं नवोदयच्या वेबसाईटला गेलं तर तुम्हाला ह्या वेबसाईटला इथेच एक स्क्रोल लाईन फिरते अनाउन्समेंटची, त्यामध्ये सांगितले डेट वाढवण्यात आलेली आहे आणि ती डेट आहे तेरा ऑगस्ट, म्हणजे जवळपास पंधरा दिवसांनी डेट वाढवण्यात आली. बघा तुम्ही तिथे जर गेलात नोटीस कॅन्डिडेट कॉर्नरमध्ये, इथे सुद्धा त्यांनी सांगितलं की लास्ट डेट एक्सटेंडेड टू तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे तुम्हाला पंधरा दिवस वाढवून मिळालेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा फॉर्म भरणं बाकी आहे त्यांनी फॉर्म भरून टाका, कारण ही डेट आहे आता लास्ट तेरा ऑगस्ट. या संदर्भात डॉक्युमेंट कोणते लागतात, कोण विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, कोणत्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरू शकतो, किती जागा असतात, कट ऑफ काय लागतो, किती मार्क पडत सिलेक्शन होऊ शकतं, नवोदयमध्ये सिलेक्शन झालं तर फायदा काय आहे, याच्यावरती भरपूर सारे व्हिडिओ मी बनवलेले आहे. तुम्ही बघितले नसेल तर बघून घ्या पाठीमागच्या लिस्टमध्ये किंवा आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पण तुम्ही चेक करू शकता. ओके, या संदर्भात तुम्हाला जर गाईडलाईनसाठी बॅच हवी असेल तर बॅच सुद्धा अतिशय कमी फीमध्ये सहा हजार, जर तुम्ही वन टाइम भरले तर सहा हजार आहे, सात हजार सहा हजार आहे, सहा हजार प्लस जी एस टी आणि वन टाइम भरले तर डिस्काउंट आहे ट्वेंटी फाय पर्सेंट. सो नक्की याचा फायदा करून घ्या. ही बॅच तुम्हाला बायलिंग्युअल आहे, मराठी इंग्लिशमध्ये नोट्स आहे, बायलिंग्युअल टेस्ट सिरीज पण प्रत्येक टॉपिकवर प्रत्येक लेक्चरवर टेस्ट आहे, खूप जास्त टेस्ट आहे. तुमचं रिपोर्ट कार्डसुद्धा जनरेट होणार आहे आणि मीटिंगसुद्धा पालकांबरोबर असणार आहे. आणि अजूनही तुम्ही जर आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन नसेल केला तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, हा व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन होऊन करून जा, ज्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचे अपडेट आम्ही तुमच्यासाठी टाकत असतो. आणि तुम्हाला जर बॅच हवी असेल तर Ignite Pathshala नावाचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल हा हेल्पलाईन नंबर आहे, यांना कॉल करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून अपडेट तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे पोहोचेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या ग्रुपला पण शेअर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.